नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, चोवीस एक दोन हजार चोवीस या दिवशी पौर्णिमा आहे आणि त्याच दिवशी गुरुपुष्यामृत हा योग आलेला आहे. तर या दिवशी आपण बऱ्याच लोकांच्या मनामध्ये पौर्णिमेबद्दल विशेष पौर्णिमा आणि अमावस्या या दिवशी भरपूर संभ्रम निर्माण झालेला आहे. म्हणजेच काय, तर काही चांगलं किंवा वाईट आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी घडतं असं बऱ्याच लोकांच्या मनामध्ये येत असतं. तर याचं आध्यात्मिक दृष्टिकोनातून पौर्णिमा म्हणजे काय आणि ती कशी असते हे सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर पौर्णिमेला लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा तुम्ही जर कर्जबाजारीपणा तुमचा खूप झाला असेल तर त्यावरती काय तुम्ही उपाय करू शकता या सर्वाची माहिती आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, चंद्र हा मनाचा कारक आहे आणि मन हेच आपल्या सगळ्या जीवनाचा रथ हाकत असतं, हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. पण मन जर खंबीर असेल ना तर आयुष्यात कितीही अडचणी असल्या ना तरी नय्या पार होतेच. पण मन जर तुमचं दुबळं असेल तर छोट्या छोट्या गोष्टींनाही निराशा येते, चुकीचं वागणं घडतं, तसंच चुकीचा निर्णयसुद्धा आपण भावनेच्या भरात घेऊन जातो. तर पौर्णिमेला जेव्हा पूर्ण चंद्र आकाशात असतो ना, त्याच्या तीन दिवस अगोदर आणि तीन दिवस नंतर चंद्राच्या गुरुत्वाकर्षणाचा दृश्य परिणाम आपल्या मानवी शरीरावर आणि मनावर होत असतो बघा. तर आपल्यापैकी बरेच जण असं म्हणतात बघा, पौर्णिमा आली की मला त्रास होतो किंवा अमावस्येच्या काळामध्ये मला त्रास होतो. तर याचं कारण तुम्हाला या व्हिडिओमधून नक्कीच कळेल. तर आपल्याला हे माहीत आहे का की पौर्णिमेला चंद्र पृथ्वीच्या कक्षेच्या सर्वाधिक जवळ येत असल्यामुळं त्याच्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या प्रभावानं समुद्राला भरती येते आणि त्या काळामध्ये समुद्रात जायला प्रतिबंधसुद्धा केलेला असतो. आता मानवी शरीरात सुद्धा सत्तर टक्के पाणी आहे आणि पाण्याला जीवन बहुधा यासाठीच म्हटलेलं आहे. तर पौर्णिमेला चंद्र जसा समुद्राच्या पाण्यावर परिणाम करतो ना, तसाच तो मानवी शरीर शरीरावरही परिणाम करत असतो. मनाचा थेट संबंध आपल्या शरीराशी आहे आणि शरीर स्वस्थ तरच मन स्वस्थ राहील ना आपलं. पौर्णिमेच्या दिवशी जसं समुद्राचं पाणी लाटांच्या रूपानं उचंबळून चंद्राकडे ओढलं जातं ना, त्याचप्रमाणे आपल्या शरीरातही घडत असतं आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्या सर्व भावनाही वर उचंबळून येत आलेल्या असतात. म्हणजे काय, मनात आपण दबलेले सर्व नकारात्मक भावना आपल्या म्हणजे निराशा, दुःख, किंवा काही आपल्याला प्रॉब्लेम असतील, समस्या असतील तर त्याचा खूप अतिविचार करणं, यामुळं या दिवशी या सर्व भावना आपल्याला जराशा डिवचण्याला म्हणजे उफाळून येऊ शकतात. म्हणून आपल्याला पौर्णिमा अमावस्येच्या या दिवशी त्रास झालेला जाणवून येतो बघा. तर पौर्णिमेच्या दिवशी किंवा त्या सुमारास हे भावना तरीकाचे अनुभव अधिक येत असतात. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या घरात लहान मुलांच्या हातून खेळता खेळता काही काचेची वस्तू फुटली तर एरवी आपण काय बोलतो, जाऊ दे म्हणून सोडून देतो. पण काही वेळेस संतापाचा पारा विनाकारण चढतो आणि आपण आपण आपल्या मुलांना मार देतो. गोष्ट क्षुल्लक असते पण त्यावर होणारी आपली प्रतिक्रिया मात्र बदललेली असते या काळामध्ये बघा. आपण जर चंद्राचा मानवी मनावर होणारा परिणाम समजून घेऊन त्याप्रमाणे या दिवशी घडणाऱ्या घटना संयमितपणे हाताळल्या ना तर असे नंतर पश्चाताप करायला लावणारे प्रसंग आपल्याला घडणार नाहीत आपल्यावरती. शेवटी ग्रह तारे हे मानवी मनांवर आपापला प्रभाव टाकायला बांधील आहेत, पण मानवाला सुद्धा शक्तिशाली मनाची देणगी मिळालेली आहे मैत्रिणींनो. पौर्णिमेच्या दिवशी बहुधा यामुळेच पूर्वीपासून पूजापाठ, हवन, नामजप तसंच वेगवेगळ्या सेवासुद्धा करण्याची प्रथा आहे, जेणेकरून आपलं मन शांत राहील. आणि जे आध्यात्मिक मार्गावर आहेत ना त्यांना हे माहीत आहे की या दिवशी वातावरण खूप सकारात्मक ऊर्जा असते वातावरणामध्ये आणि मेडिटेशन केल्याचा सर्वात जास्तीत जास्त फायदा या दिवशी मिळतो. या दिवसात कुठलीही गोष्ट पर्सनली तुम्ही घेऊ नका, कोणाचं वागणं बोलणं मनाला लावून घेऊ नका, कारण जसा तुमच्यावर परिणाम होतोय तसाच त्या पौर्णिमेचा परिणाम त्यांच्यावर सुद्धा होत असतो. म्हणून तुम्ही या दिवशी कोणतीही घटना घडली, पौर्णिमा ही दर महिन्याला घडणारी घटना आहे आणि जे लोक सेन्सिटिव्ह असतात, भावनाशील असतात, यांना त्यांच्या मनाच्या आंदोलनांना सामोरं जावं लागतं. आता तुम्हाला ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करते. तर आता आपण पौर्णिमेला जर आपला कर्जबाजारीपणा वाढला असेल किंवा आपल्याला आपला उद्योग व्यवसाय नीट चालत नसेल तर यासाठी किंवा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणती सेवा करायची आहे ते आपण जाणून घेऊयात. तर चोवीस जानेवारी या दिवशी नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी पौर्णिमा चालू होणार आहे रात्री. ती गुरुवारी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी रात्री अकरा वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. पौर्णिमा म्हणजे भगवान विष्णू आणि श्री सत्यनारायण व श्री महालक्ष्मी मातेचं पूजन आणि सेवेचा शुभ काळ मानला जातो. तर या कालावधीमध्ये श्री माता भगवती महालक्ष्मीच्या कृपेचा अनुभव प्रत्येक भक्ताने घ्यावा. तर यासाठी काय करायचं, घरच्या घरी गुरुवारी शुभ पुण्यकाली म्हणजे प्रदोषकाळी संध्याकाळी, प्रदोषकाळ म्हणजे कोणता, तर सूर्यास्तापूर्वीची व नंतरची जी पंचेचाळीस मिनिटं असतात ना त्याला प्रदोषकाळ म्हणतात. तर श्री सत्यनारायण पूजन तसंच बरोबरच अगोदरच देवाऱ्यात आपण शास्त्रोक्त पूजन करून स्थापित केलेले श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र आणि रुद्रयंत्र यांचं सुद्धा पूजन आपल्याला या दिवशी करायचं आहे. तसंच दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील सत्यनारायणाची पोथी आपण स्वतःच घरी सत्यनारायणाची पूजा करायची आणि ती पोथीसुद्धा वाचायची. आणि त्याचबरोबर शिऱ्याचा प्रसाद फक्त घरातच सर्वांनी घ्यायचा, बाहेरच्या कोणाला द्यायचा नाही, फक्त शिऱ्याचा प्रसाद बनवायचा आहे आणि आपल्या कुटुंबियांनीच तो प्रसाद खायचा आहे. आता सेवा कोणती करायची, आता सत्यनारायणाची पूजा तर तुम्हाला करायचीच आहे प्रदोष काळामध्ये. त्याच्यानंतर किमान सोळा वेळा श्रीसुक्ताचं पठण करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही बेलाच्या झाडाखाली बसून उत्तर दिशेकडे तोंड करून पठण करता आलं तर खूप चांगलं आहे. अति अति पुण्यदायी हे आहे श्रीसुक्ताचं सोळा वेळा पठण करणं पौर्णिमेच्या दिवशी. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या श्रीयंत्र असतं, तर या श्रीयंत्राचं पूजन आप आणि कुंकुमार्चन आपण ललित ललिता सहस्रनाम पठण व श्रीसुक्त पठण करत या श्रीयंत्रावरती पाच बोटांनी आपण कुंकुमार्चन करून करायचं आहे किंवा कुंकू व्हायचं आहे. त्याचबरोबर श्री कुबेर गायत्री मंत्राचं सोळा वेळा पठण करायचं आणि कुबेर यंत्राचं सुद्धा पूजन करायचं. त्याच्यानंतर विष्णू सहस्रनामाचं पाठ एक वेळा वाचायचा. त्याच्यानंतर गीतेचा पंधरावा अध्याय, व्यंकटेश स्तोत्र यांचं वाचन करून झाल्याच्या नंतर एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्र जप करायचा. आता लक्षात घ्या मैत्रिणींनो, प्रदोष काळातच सत्यनारायणाची पूजन करणं, इतर सेवा पौर्णिमेच्या पुण्यकाळातच कराव्यात, पण प्रदोष काळामध्येच आपण सत्यनारायणाचं पूजन करायचं. तर मैत्रिणींनो, जी मी तुम्हाला आता सेवा या ठिकाणी सांगितली यामुळे काय होतं बघा, तर अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. तसंच आपलं आयु आरोग्य व वास्तुता आपल्या वास्तूमध्ये सुद्धा अत्यंत शुभ स्पंदनं अशी निर्माण होतात आणि वास्तुदोष खूप प्रमाणात कमी होतो. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती पूर्णपणे बाहेर फेकली जाते आणि आपल्या शरीरामध्ये पूर्णपणे सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली तुम्हाला दिसून येईल. तर ही सेवा तुम्ही नक्की या पौर्णिमेला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी ही सेवा तुम्ही करायची आहे. प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला सत्यनारायणाची पूजासुद्धा करायची आहे आपल्या घरामध्ये, घरच्या घरी. आणि त्याचबरोबर जसं की मी तुम्हाला सांगितलं, विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं, गीतेचा पंधरावा अध्याय, व्यंकटेश स्तोत्र, कुंकुमार्चन, कुबेर गायत्री मंत्र या सर्व मंत्रांचं तसंच श्रीसुक्ताचं पठण ह्या या सर्व मंत्रांचं पठण तुम्हाला आणि वाचन या दिवशी करायचं आहे. आता ही सेवा करत असताना मला माहिती आहे आजकाल बऱ्याच लोकांना वेळ नसतो एवढी सेवा करायला, तर ही सेवा तुम्ही विभागून सुद्धा करू शकता. म्हणजेच काय, सकाळी तुम्ही याच्यामधली अर्धी सेवा तुम्ही सकाळी करू शकता आणि अर्धी सेवा तुम्ही संध्याकाळी करू शकता. म्हणजे मंत्रांचं जे पठण आहे ते सकाळी गडबडीच्या वेळेमध्ये तुम्ही सकाळी करून घेऊन केलं तरी चालेल आणि संध्याकाळच्या वेळी तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण, विष्णू सहस्रनामाचं पठण, गीतेचा पंधरावा अध्याय, व्यंकटेश स्तोत्र याचं वाचन तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता. तसंच ही सेवा कोण करू शकतं, तर महिला आणि पुरुष दोघंही ही सेवा करू शकतात. तर ही सेवा केल्यामुळं तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्त होईल आणि लक्ष्मी प्राप्त झाल्यावर आपोआपच तुमचं कर्ज सुद्धा कमी व्हायला मदत होईल. तर मैत्रिणींनो, या गुरुपुष्यामृताच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी ही संधी तुम्ही, पौर्णिमेच्या दिवशीची संधी तुम्ही दवडू नका. तुम्ही नक्की या संधीचा लाभ घ्या, कारण त्याच्यानंतर पुढच्या महिन्यात हा हा योग येतो. म्हणून आपण या महिन्यामध्ये जर आपल्याला कोणतीही अडचण नसेल तर ही सेवा नक्की करा, त्याचा परिणाम तुम्हाला नक्कीच चांगला झालेला दिसून येईल. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब मैत्रिणींनो नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.